मी शांताराम धोंडू बागल, हिरापूर गाव आणि तालुका चांदवड. आम्ही आत्मा अंतर्गत प्रात्यक्षिकच्या बियाणं घेतलेलं आहे सोयाबीनचा, फुले संगमचा वाण आहे. आमचे गेल्या वर्षाला दुसरे वाण पेरले होते, ते आम्हाला एकरी 13-14 क्विंटलला असं आमचं ॲव्हरेज भेटलं होतं. पण आता यावर्षी परिस्थिती पाहता आम्ही ते आमचे औषधं दिल्याच्यानंतर जे आम्हाला भेटले त्या औषधाच्या संगोपन केल्यामुळं आमचं कमीत कमी 17-18 पोते आता होईल असं आवरेज, असं निसर्गाने साथ दिली तर असं भेटेलच आम्हाला असं. आम्ही पहिले गट स्थापन केला आत्मा अंतर्गत आणि गटाचे नाव आमच्या अहिल्यादेवी राजमाता अहिल्यादेवी होळकर असं गटाचं नाव ठेवलं. आम्ही त्या गटामध्ये 17-18 लोक असून आम्ही सर्वांनी प्रात्यक्षिक घेऊन आणि याचा आता आमच्या पिकाला बिवेरिया, नेटारायझम आणि बायोमिक्स असे कृषी विभागामार्फत त्या फवारणीचा आम्हाला भरपूर फायदा झाला आणि कीड रोग भरपूर नियंत्रणात आला त्या फवारणीमुळे आम्हाला. BBFच्या यंत्राने याची लागवड केलेली होती. 10 शेतकऱ्यांनी याची लागवड केली आहे आणि सगळ्यांचे प्लॉट असेच अतिशय उत्कृष्ट पद्धतीने वाढत आहे.